शूर्पणखा कशी बनली भगवान श्रीकृष्णांची पत्नी? रामायणामध्ये रावणाच्या मृत्यूचे कारण बनणारी शूर्पणखा हिच्याबद्दल कितीतरी कथा सांगितल्या जातात. तिची प्रतिमा राक्षसी, नरसंहार करणारी अशीच बनलेली आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का, लंका नरेशची अतिप्रिय बहीण कशी बनली होती भगवान श्रीकृष्णांची पत्नी? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. ही गोष्ट सगळ्यांना माहीत आहे की करोडो जन्मांपर्यंत तपश्चर्या करूनही ऋषीमुनींना देवाचे दर्शन होत नाही. पण शूर्पणखाने देवाच्या दर्शनाबरोबरच त्यांच्याबरोबर बोललीसुद्धा आणि भगवान श्रीरामांनी तिचे बोलणे लक्ष्मण बरोबर सुद्धा करून दिले आणि माता सीतेचा साक्षात्कार सुद्धा करून दिला. आता तुमच्या मनामध्ये हाच प्रश्न येईल की राक्षसरूपी शूर्पणखाने असे कोणते पुण्य केले होते ज्यामुळे तिला हे सौभाग्य मिळाले. पूर्वजन्मामध्ये शूर्पणखा देवराज इंद्रलोकची नयनतारा नावाची अप्सरा होती. तिची गणना उर्वशी, रंभा, मेनका, पुंजिकसला इत्यादी प्रमुख अप्सरांमध्ये केली जात होती. एकदा इंद्रलोकी अप्सरांचे नृत्य चालू होते. त्यावेळी नयनतारा नृत्य करत होती. तेव्हा देवराज इंद्र तिच्यावर प्रसन्न झाले. त्यावेळी पृथ्वीवर एक वज्रा नावाचे ऋषी घोर तपश्चर्या करत होते. तेव्हा देवराज इंद्र यांनी नयनताराला ऋषींची तपश्चर्या भंग करण्यासाठी पृथ्वीवर पाठवले. इतकेच नाही तर ती ऋषींची तपश्चर्या भंग करण्यामध्ये यशस्वी झाली. पण ऋषींनी रागामध्ये तिला राक्षसी होण्याचा शाप दिला. नयनताराने ऋषींची क्षमा मागितल्यानंतर वज्रा ऋषी नयनताराला म्हणाले, राक्षस जन्मामध्येच तुला देवाचे दर्शन होईल. त्यानंतर त्या अप्सराने देहत्याग केल्यानंतर ती शूर्पणखाच्या रूपामध्ये जन्माला आली. तिने त्यावेळी दृढ निश्चय केला की देवाचे दर्शन झाल्यानंतर ती त्यांना प्राप्त करेल. आपले नयनताराचे मोहक रूप बनवून शूर्पणखा मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्या जवळ गेली. पण एक चूक सुद्धा करून बसली. ती चूक होती की तिने परमात्म्याला पतिरूपामध्ये मिळवण्याची इच्छा सांगितली, कारण तिला माहीत नव्हते की हे सगळे मिळवण्याची एक प्रक्रिया असते. देवाला तर भक्ती किंवा वैराग्याच्या रस्त्यावर चालून मिळवावे लागते. त्याबरोबरच शूर्पणखा माता सीता आणि लक्ष्मण यांच्याजवळ न जाता सरळ भगवान श्रीरामांकडे गेली आणि तीच तिची सगळ्यात मोठी चूक होती. तिच्यामध्ये अहंकार आला होता. ती घमेंडीने म्हणते, पूर्ण जगामध्ये माझ्यासारखी कोणीही स्त्री नाही, पूर्ण जगामध्ये तुमची पत्नी बनण्यायोग्य माझ्यासारखी स्त्री नाही. हे तर अशक्य आहे की अहंकारी लोकांना देव भेटेल. पण तरीही शूर्पणखाला ज्ञान देण्यासाठी भगवान श्रीरामांनी लक्ष्मणजवळ पाठवले, म्हणजे तिला देवाच्या भक्तीचा सरळ मार्ग सापडेल.
तेव्हा लक्ष्मणने विचार केला की राक्षसीला वैराग्य तर येऊ शकत नाही आणि परत तिला भगवान श्रीरामांकडे पाठवले. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले की मी भक्तीने वश होतो. तेव्हा शूर्पणखा भक्तिरूपी माता सीतेकडे गेली, पण तिथेही ती एक चूक करून बसली. तिने विचार केला की देव ज्या भक्तीच्या वशमध्ये आहे मी ती भक्तीच नष्ट करते. शेवटी लक्ष्मणने तिचे नाक आणि कान कापले. तेव्हा शूर्पणखाला ज्ञान आले आणि तिने देवाचे कार्य पूर्ण करण्यासाठी त्यांची सहाय्यक बनून देवाच्या हातून रावण, कुंभकर्ण, मेघनाथ इत्यादी राक्षसांना मारले आणि त्यानंतर देवाला प्राप्त करण्याच्या उद्देशाने पुष्करला गेली आणि तिथे पाण्यामध्ये उभे राहून भगवान शिव यांची आराधना करू लागली. अशा प्रकारे जेव्हा शूर्पणखाच्या तपस्येला 10,000 वर्ष पूर्ण झाली तेव्हा भगवान शिव यांनी तिला दर्शन दिले आणि वरदान दिले की द्वापार युगामध्ये जेव्हा भगवान श्रीराम कृष्ण अवतार घेतील तेव्हा तू श्रीकृष्णांची पत्नी होशील. तेव्हा तू एका कुबड्या महिलेच्या रूपामध्ये जन्म घेशील आणि तुझा त्यांच्याबरोबर विवाह होईल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तुझे कुबड नीट करून तुला नयनताराचे रूप देतील. वरदानानुसार पुढच्या अवतारामध्ये भगवान विष्णू श्रीकृष्णरूपी अवतारामध्ये या पृथ्वीवर आले. जेव्हा ते कंसला मारण्यासाठी पहिल्यांदा मथुराला गेले त्यांना राक्षसी शूर्पणखा भेटली, जी एक कुबडी स्त्री होती. ती भेटल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी तिचे कुबड नीट केले, पण त्यावेळी तिच्याबरोबर विवाह केला नाही. काही काळ गेल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध करून त्याच्या ताब्यातील 16,100 स्त्रियांना मुक्त केले, ज्यांना राक्षसाने त्याच्या दासी बनवून ठेवले होते. त्या दासींमध्ये एक शूर्पणखा सुद्धा होती. भगवान श्रीकृष्णांनी समाजाने त्यांना नाकारल्यानंतर त्या सगळ्या स्त्रियांबरोबर विवाह केला. त्यामधील एक शूर्पणखा होती आणि तिच्याबरोबर सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी विवाह केला आणि वरदानामध्ये तिचे कुबड नीट केले आणि तिला मोक्ष प्रदान केला. तर अशा प्रकारे आपण जाणून घेतले शूर्पणखा कशी बनली भगवान श्रीकृष्णांची पत्नी. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.